नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त रस्सेदार अशी टोमॅटो batatyachi bhaji करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ह्या भाजीसाठी सगळ्यात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे. आपण तव्यावरती एक बारीक कापलेला कांदा भाजून घेऊ. कांदा भाजण्यासाठी आपण थोडंसं तेल ॲड करू. अगदीच अर्धा चमचा तेल ॲड केलं आहे मी. मीडियम गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हा कांदा चांगला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांदा चांगला लालसर असा भाजला गेलेला आहे. आपण आता हा कांदा तव्यावरतीच एका बाजूला करून घेऊ आणि खोबरं भाजून घेऊ. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे बारीक कापलेले काप घेतलेले आहेत. आपल्याला हे खोबरं पण थोडंसं तेल टाकून भाजायचं आहे, पण इथे तवा तेलकट आहे म्हणून मी तेल टाकत नाही आहे. तुम्ही पाहू शकता इथे खोबऱ्याला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता या खोबऱ्यासोबतच धनेही भाजून घेऊ. इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहेत. साधारण एक ते दीड मिनिट खोबऱ्यासोबतच हे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे धने चांगले भाजले गेलेले आहेत. आपण आता गॅस बंद करू आणि हे सगळे जिन्नस गार होऊ देऊ. इथे भाजलेला कांदा, खोबरं, धने चांगले गार झालेले आहेत. आपण आता ते मिक्सरच्या भांड्यात ॲड करू. त्यासोबतच दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा स्वच्छ करून बारीक काप करून घेतलेत आल्याचे, आणि सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर. हे सगळे जिन्नस आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून चांगले बारीक असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. इथे भाजीसाठी मस्त बारीक असं वाटण तयार करून झालेलं आहे. आणि मी या भाजीसाठी अगोदरच चार बटाटे कुकरला शिजवून घेतलेले होते. आपण आता या बटाट्याचे आणि टमाट्याचे काप करून घेऊ. मी एका बटाट्याचे चारच काप करते या पद्धतीने. बटाटे शिजवून घेतलेले आहेत, टोमॅटो शिजवलेले नाही आहेत. टोमॅटो भाजीत लवकर शिजून जातात. याच पद्धतीने आपण टोमॅटोच्या पण उभ्या चार अशा फोडी तयार करून घेऊ.
इथे टोमॅटो आणि बटाटे कापून झालेले आहेत. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. भाजीसाठी कढईमध्ये दीड पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात वाटण ॲड करायचं आहे. वाटण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वाटण दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाटणालाही चांगलं तेल सुटेल. इथे वाटण दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वाटणाला तेल सुटायलाही सुरुवात झालेली आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. दीड चमचा घरगुती काळा मसाला, अर्धा चमचा हळद. मसाले टाकून वाटण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि चांगले शिजतील. इथे मसाले चांगले एकजीव करून झालेले आहेत. आपण आता यात थोडंसं कोमट पाणी ॲड करू. अगदीच थोडं कोमट पाणी ॲड केलं आहे मी, अर्धी वाटी पाणी ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे वाटण. अजून आपण दोन ते तीन मिनटं हे वाटण असं शिजू देऊ. इथे दोन ते तीन मिनटं मी हे वाटण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आपण हे वाटण चांगलं मिक्स करून घेऊ पुन्हा एकदा. आपण आता यात टोमॅटोच्या फोडी ॲड करू. टोमॅटोच्या फोडी ॲड करून वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोच्या फोडींना वाटण चांगलं कोट होईल आणि त्यात टोमॅटोच्या फोडी चांगल्या सॉफ्ट होतील. तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटो टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी वाटण. आपण हे वाटण अजून एखाद मिनिट शिजू देऊ. इथे वाटण चांगलं शिजलं आहे. तुम्ही पाहू शकता वाटणाला तेलही चांगलं सुटतं आहे. आपण आता यात पाणी ॲड करू. इथे मी कोमट पाण्याचाच वापर करते आहे. इथे मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. इथे मी अजून थोडं पाणी ॲड करते. साधारण दोन ग्लास पाणी ॲड केले मी या भाजीत. पाणी टाकून भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर वाटणाच्या थोड्या गुठळ्या राहून जातात. तुम्ही पाहू शकता किती छान दाटसर असा रसा दिसतोय भाजीला. आपण आता या भाजीत बटाट्याच्या फोडी ॲड करू. बटाट्याच्या फोडी ॲड करून पुन्हा एकदा ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
मीठ ॲड करून ही भाजी मिक्स करून घेऊ. आता आपण ही भाजी कमी गॅसच्या फ्लेमवर चार ते पाच मिनटं चांगली उकळवून घेऊ. इथे ही भाजी चार ते पाच मिनटं चांगली उकळवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला तर्री किती छान आलेली आहे आणि टोमॅटोही मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. आपण आता या भाजीवर कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. रेडी झाली आपली मस्त दाटसर अशी टोमॅटो batatyachi bhaji. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.